Ahmednagar अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 18 ऑगस्ट. अहमदनगरमधील ठळक घडामोडी. नगर जिल्ह्यात येलो अलर्ट जारी, विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा इशारा. कोलकातातील महिला डॉक्टरवरील अत्याचाराच्या घटनेचा नगरमध्ये निषेध, डॉक्टर व वैद्यकीय विद्यार्थ्यांनी काढला मोर्चा. भंडारदरा व मुळा धरणातून आवर्तन सोडण्याच्या पालकमंत्र्यांच्या सूचना, खरीप पिकांना मिळणार दिलासा. नगर शहरात पावसाची हजेरी, जनजीवन विस्कळीत, रस्त्यावरील पाण्यामुळे वाहन चालकांना मनस्ताप. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना बेरोजगार तरुणांसाठी सुवर्णसंधी, महसूल मंत्री Radhakrishna vikhe patil यांचं प्रतिपादन. आमदार बाळासाहेब थोरात यांची काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीच्या सदस्यपदी फेरनिवड, विधानसभा निवडणुकीपूर्वी पक्षाकडून मोठी जबाबदारी. लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्या सावत्र भावांना वेळीच ओळखा, मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचा सल्ला. पद्मश्री राहीबाईंची बीजराखीच्या रूपाने रक्षाबंधनाची अनोखी भेट, भाऊ चंद्रकांत पाटील यांच्यासह सैनिकांना पाठवल्या राख्या. पाथर्डीत डॉक्टर संघटनेचा तहसीलवर मूक मोर्चा, कोलकाता येथील महिला डॉक्टरवरील अत्याचाराच्या घटनेचा केला निषेध. शेवगाव तालुक्यातील बोधेगावसह परिसरात चोरांचा धुडगूस, लाखोंचा ऐवज लंपास. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलो नगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.